मित्रांनो, कोल्हापूर सांगलीतील रेल्वे प्रवाशांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. आजच्या एका पेपरमध्ये एक महत्त्वाची बातमी आली आहे. कोल्हापूर ते मिरज या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचे काम आता अधिकृतपणे सुरू झाले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची संपूर्ण डिटेल सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी ईशान आणि तुम्ही पाहता TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या एका न्यूजपेपरमध्ये आलेल्या माहितीनुसार मिरज ते कोल्हापूर या सत्तेचाळीस किलोमीटर रेल्वे मार्गाचा आराखडा तयार करण्याचे काम सध्या वेगात सुरू आहे. मुंबईतील एका कंपनीला या संपूर्ण आराखडा आणि सर्वेक्षणाची जबाबदारी देण्यात आली आहे. पुढच्या दोन ते तीन महिन्यात हे संपूर्ण सर्वेक्षण पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर ते मिरज या मार्गाचे दुहेरीकरण जर पूर्ण झाले तर काय बदल होणार? सध्या कोल्हापूर मिरज रेल्वे मार्गावर क्रॉसिंग, कमी गाड्या, कमी फ्रिक्वेन्सी ही मोठी प्रॉब्लेम्स आहेत. पण डबल लाईन झाल्यावर हे सगळे प्रश्न संपणार आहेत. कोल्हापुरातून अनेक नवीन रेल्वे गाड्या सुरू होण्याची सुद्धा शक्यता आहे. आता या रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण जर पूर्ण झाले तर कोल्हापुरातील रेल्वे प्रवाशांसाठी खूप फायदा होऊ शकतो. डबल लाईन झाल्यानंतर कोल्हापुरातून पुणे, मुंबई, दिल्ली, अहमदाबाद, कोटा, भोपाळ, इंदूर, नागपूर, आग्रा अशा अनेक शहरांसाठी नवीन ट्रेन सुरू होऊ शकतात. इथे आधीच इंटरसिटी, समर स्पेशल, आठवड्याला दिल्ली, अहमदाबाद या गाड्या चालवण्याची मागणी होती. आता ही मागणी पूर्ण होण्याची शक्यता वाढली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा अपडेट कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.